नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. पॅडेड ब्लाऊज म्हटलं की सगळ्यांना टेन्शन येतं की ब्लाऊज कसा शिवायचा. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपण पॅडेड ब्लाऊज कसा शिवायचा बघणार आहोत. अगदी साईज कोणती असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. तुमची जी प्रिन्स कटची कटिंग आहे ती तुम्ही करून घ्यायची. अस्तर दोन कट करायचे आहे, एक कपड्याला जोडायचं आणि एक सेपरेट, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण शिवून घेणार आहोत. बघा, टेप न वापरता आपण पॅडेड ब्लाऊज कसा शिवायचा अगदी सोप्या पद्धतीमध्ये कमी वेळेमध्ये फिनिशिंग कशी येते तेही तुम्ही बघशालच. हे दोन्ही पार्ट आपले शिवून झाले. आता मध्यावरती हा जो कप्स आहे तो ठेवायचा आणि चार बोटं आपले बघा, आपले बोटं चार राहतील अशा पद्धतीने हा ठेवायचा आणि गोल राऊंडमध्ये कडेला ही शिलाई आपण या ठिकाणी घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने बघा या ठिकाणी जोडून पण झालेला आहे. दुसरी बाजू पण लगेच सेम त्याच पद्धतीने या ठिकाणी आपण शिलाई करून घ्यायची. मग साईज कोणती असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, फक्त तुम्हाला ही पद्धत वापरायची आहे. आता त्यानंतर जो कपडा आपण ब्लाऊज पीसचा तो शिवून घेतलेला आहे, म्हणजे जोडून घेतलेला आहे, तो आपण यावरती ठेवणार आहोत. आता बघा, अस्तर आपण दोन कट केले, एक आपण ब्लाऊज पीसला जोडलं, एक सेपरेट खाली शिवलेलं आहे, कारण त्यामुळे काय होतं फिनिशिंग छान येते. तर अशा पद्धतीने आपण सर्व बाजूने शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता आपण कप्स लावला की तोही आपल्याला समजत नाही, खूप सुंदर अशी फिनिशिंग येते आणि वेळही कमी लागतो. नक्की ट्राय करून बघा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. आता नॉर्मल थोडंसं मी खालची बाजू सरळ केलेली आहे, इथे मी सरळच पट्टी घेतलेली आहे चार इंचाची, डबल ती होईल दोन इंचाची. आता जो प्रिन्स कटचा कट आहे शिवलेला तिथे आपण साधारणतः अर्धा इंच फोल्ड म्हणजे चून घेतलेली आहे. त्यानंतर तिरकी कातर द्यायची, समोर अस्तर घेऊन त्यावरती दाबटीप, पुन्हा आतमध्ये अस्तर घेऊन आपण क्रॉसमध्ये ही शिलाई या ठिकाणी करणार आहोत. अशा पद्धतीने प्लेन करायचे व्यवस्थित. थोडंसं मोंड्याच्या तिथे खोल करून घ्यायचे जागेवरच लगेच, म्हणजे काय होतं नंतर आपल्याला प्रॉब्लेम येत नाही आणि आपण लगेच त्या ठिकाणी शिवू शकतो. छोट्या छोट्या अशा गोष्टी असतात त्या लक्षात ठेवायच्या. तर बघू शकता आपला एक पार्ट आपण या ठिकाणी तयार केलेला आहे, दुसरा पार्ट पण सेम त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. शिलाई करण्याची पद्धत पण असते काही, कुठून पण शिलाई केलेली चालत नाही. बघा आता ही गळ्याच्या बाजूने घेतली आपण वरच्या, डावी बाजू आपण कुठून घेतली ती खालच्या बाजूने, तर ही वरच्या बाजूने घेतली आणि अशा पद्धतीने आपण शिलाई करून जो अस्तरचा कपडा आहे बघा नॉर्मल थोडासा जास्त झालेला तो या ठिकाणी कट करून घेतलेला आहे. दोन्ही पार्ट आपण याच पद्धतीने शिलाई करून घेतलेली आहे. बघू शकता फिनिशिंग किती छान आलेली आहे. आता जी पट्टी आपण खाली लावतो ना ती पट्टी फक्त प्रिन्स कटच्या तिथे दुमडायची आहे, म्हणजे काय होतं कपडा आतला जो आहे तो कवर होतो, कुठेही चून किंवा घडी येत नाही आणि फिनिशिंग छान बसते. तर बघू शकता क्रॉसमध्ये शिलाई या ठिकाणी आपण घेणार आहोत. दोन्ही बाजू आपल्या झाल्यानंतर आपण जी गळ्याची पट्टी आहे बघा, व्हीची पट्टी आणि आयची पट्टी, ती बघायची चेक करून बरोबर आहे. जर कमी जास्त वाटली तर तुम्ही सारखी करू शकता. आता डावी बाजू म्हटली की इथे मी दीड इंचाचा कपडा घेतलाय. सुईच्या बाजूनी खाली दुमडलं, शिलाई केली, त्यानंतर तिरकी कातर दिली, त्यानंतर समोर पट्टी घेतली, थोडंसं दुमडून या ठिकाणी आपण पुन्हा शिलाई करून आतल्या बाजूला साधारणतः बघा आतल्या बाजूला पाऊण इंचाचं अंतर राहील ना, या पद्धतीने या ठिकाणी आपण शिलाई करणार आहोत. तर बघा फिनिशिंग किती सुंदर आली. दुसरी बाजू, आता ही दुसरी बाजू कोणती, डावी झाली, उजवी बाजू आता ही आतली पकडायची. इथे मी दोन इंचाचा कपडा घेतलाय आणि दुमडून घेतलाय खाली तो आतल्या बाजूनी. इथे पण दुमडायचं आहे आणि त्या शिलाईचे थोडेसे पुढं घेतले बरं का मी, थोडंसं कधी कधी आपण शिलाईवर घेतो तर थोडंसं पुढं घ्या म्हणजे शोल्डर उतरत नाही. इथे व्हीचे जे आकार आहे ना ते सहा आपण या ठिकाणी घेणार आहोत. तुम्ही सात पण घेऊ शकता. पट्टी जर मोठी असेल तर सात घ्या, छोटी असेल तर सहा घ्या. आता काही काहींची गळपट्टी जी असते म्हणजे व्हीची पट्टी असते ती खूप मोठी होऊन जाते, ती कमी कशी करायची तर गळ्याच्या बाजूने तुम्ही करू शकता किंवा खालच्या बाजूने ती शिवल्यानंतर थोडीशी कट करू शकता. साधारणतः आपला एक ईत असताना तेवढी आपली पट्टी आली पाहिजे प्रत्येक ब्लाऊजची, म्हणजे छान दिसते. दोन्ही बाजूचा गळा चेक करून घ्यायचा आहे, बरोबर आहे. आता इथे आपण क्रॉसमध्ये पट्टी कट करायची आहे, म्हणजे जी पायपिंगची पट्टी आहे ती क्रॉसमध्ये कधी पण कट करत चला, त्याने काय होतं पायपिंग छान येते आणि गळाही खूप सुंदर असा येतो. नाहीतर काय होतं सरळ पट्टीमध्ये गळा आपला तर थोडासा तिरका होऊन जातो. डबल करून त्यावरती आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. या छोट्या छोट्या गोष्टी असतात, फक्त त्या लक्षात ठेवत चला आणि अगदी तसंच शिवत चला, म्हणजे काय होतं नंतर अडचण येत नाही आणि एकदाच आपला ब्लाऊज परफेक्ट असं आपण शिवून घेतल्यानंतर परत तो खोलायची गरज येत नाही, बघायची गरज येत नाही आणि वेळ पण कमी लागतो, फिनिशिंग पण छान येते. नक्की ट्राय करून बघा. जोडताना डावी बाजू गळ्याकडून घ्यायचे थोडंसं दुमडून एकदम सैलमध्ये गोल आकारामध्ये आपण ही पट्टी जोडणार आहोत. त्यानंतर इथे द्यायची आहे आपल्याला तिरकी कातर, थोडासा या ठिकाणी पुन्हा आपण कपडा कट करून घेणार आहोत आणि आतमध्ये एकदम आपण काय करायचे, थोडीशी पट्टी दिसेल बघा, थोडीशीच पायपिंग दिसेल, अशा पद्धतीने आपण ही जी पायपिंगची पट्टी आहे ती लावणार आहोत. आता ही साईज बघा, मी तुम्हाला सांगते ही साईज आहे चौतीस, पण कोणतीही साईज असू द्या, मग तुमची अठ्ठावीसपासून तर अठ्ठेचाळीसपर्यंत साईज असू द्या, तुम्हाला पद्धत हीच वापरायची आहे.
शेवटपर्यंत कोणताही ब्लाऊज येऊ द्या, पद्धत तुम्हाला हीच वापरायची आहे. पॅडेड ब्लाऊज एकच नंबर बसतो, फिनिशिंग खूप छान येते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. आता तुम्ही बघितलं असेल, डावी बाजू आपण गळ्याकडून जोडली आणि उजवी बाजू आपण गळ्याच्या वरच्या बाजूने खाली आणली. अशा पद्धतीने ही पायपिंगची पट्टी आपल्याला या ठिकाणी जोडायची आहे. गळा तुम्ही बघू शकता किती छान आणि गोलमध्ये या ठिकाणी आलेला आहे. मस्तच दोन्ही बाजू आपल्या या ठिकाणी तयार झालेल्या आहे. चौतीस साईज आहे, एकदम परफेक्ट. तर या ठिकाणी आता थोडंसं दुमडूया, म्हणजे आपली फिटिंग इथे असेल. तर अशा पद्धतीने आपला जो पुढचा पार्ट आहे तयार झालेला आहे.